नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 44 साईजचा 16.5 उंचीचा जो ब्लाऊज आहे तो कसा कटिंग करायचा हे पाहणार आहे. मागील मी एका व्हिडिओमध्ये शॉर्ट्समध्ये पहा 44 साईजचा फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो मी स्टिच केलेला दाखवलेला. तर तिथे मी सांगितलेलं जर तुम्हाला याचं स्टिचिंग पाहायचं असेल, कटिंग पाहायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर कमेंट आलेली आहे, तर ती कमेंट आपण आज पूर्ण करूया. ब्लाऊजची उंची आहे 16.5, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 17.5 इंच इथं उंची घेणार आहे. मी छोट्या छोट्या टिप्स पहा खूप महत्त्वाच्या अशा सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठेही तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. पहा खूप परफेक्ट असा हा ब्लाऊज तयार होतो. जो मी ब्लाऊज स्टिच केलेला आहे तो पहा हा एकदम परफेक्ट असा बसलेला आहे. तर इथे तुम्हाला दिसतंय, हां या पद्धतीने पहा इथे 17.5 इंच उंची आहे, तर ते मार्किंग करून घेऊ आपण 17.5. अजून एकदा असंच 17.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. 12 इंच आपला डीप नेक आहे. तर बदल काय करायचे हे मी तुम्हाला सांगते. शोल्डर आपण 10 इंचाच्या नेकमध्ये 6.5 इंच घेतो. आता 12 इंच आपला नेक आहे म्हणजे गळा आहे, तर यातून आपल्याला अर्धा इंच कमी करून 6 इंच इथं शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर घेतलं इथं मी 6, अजून एकदा असंच मी 6 इंचावरती मार्किंग करून घेते. मुंडेची उंची जी आहे ती मी 6.5 इंच घेणार आहे. इथं असं मी 6.5 इंचावरती मार्किंग केलं. एक उभी लाईन अशी ओढून घेते आधी, परत एक आडवी चेस्टचं मार्किंग करण्यासाठी इथं ही एक लाईन ओढली. आता 44चा चौथा भाग किती होतो, 11 इंच. पण 11 इंच आपण इथं कधी टाकणार आहे, जेव्हा 10 इंच गळा असेल तेव्हा. परंतु 12 इंच डीप नेक आहे म्हणून मी इथं यातून अर्धा इंच मायनस करून 10.5 इंचावरती चेस्टचं मार्किंग करणार आहे. ते फक्त बॅक पार्टसाठी असणार आहे. पहा फ्रंट पार्टसाठी बरोबर आपण 11 इंचच घ्यायचं आहे. तर यातून मी मायनस करून 10.5 इंच घेतलं असं, आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. बॅक पार्ट आपण पहिल्यांदा कटिंग करतो, फ्रंट पार्ट नंतर कट करतो. फोर टक्स ब्लाऊजमध्ये नेहमी आपण वेगवेगळे पार्ट काढत असतो. कटोरी ब्लाऊजमध्ये आपण बरोबर काढत असतो, परंतु प्रिन्सेस आणि फोर टक्समध्ये सेपरेटच पार्ट काढावे लागतात. 36 कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो 9, त्यामध्ये 1 इंच मी टक्ससाठी मिक्स केलं, 10 इंच झाले. तर ते मार्किंग करून घेऊया इथं 10 इंचाचं. पहा इथे 10 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन हे जोडून घेऊया.
इथे किती घेतलेलं आहे मी? 10.5 आणि इथे 1.5 इंच घेतलेलं आहे. शोल्डर आहे आपलं 6 आणि मुंडा आहे 6.5. आता इथं आपला हा पॉईंट आहे, तर काय करायचंय, 10 इंच जेव्हा आपण गळा घेतो त्यावेळेस काय असतं, इथून आपण डायरेक्ट 1.25 इंचावरती मार्किंग करतो. 12 इंच गळा आहे म्हणून मी इथून अर्धा इंच असं आतमध्ये बाहेर जाणार आहे. तिकडे पहा, इकडे याच्या बाहेर जी लाईन ओढली त्याच्या बाहेर असं अर्धा इंच लाईन ओढायची आणि या कोपऱ्यातून 1 इंच, फक्त 1 इंच, इथे अर्धा इंच डाऊन करायचं आणि हा आकार जो आहे तो फक्त पहा या पद्धतीने आपल्याला द्यायचा आहे आणि हे असं डाऊन करायचं. हे इथं जो कपडा कट होऊन निघतो त्यामुळे काय होतं, घोळ येत नाही मुंड्यामध्ये. तर या पद्धतीने आपल्याला पहा मुंड्याला आकार द्यायचा आहे. डीप नेक असेल तेव्हा, एकदम 12 इंचाचा गळा असेल तेव्हा पहा. तर मी 2.5 इंच शोल्डर घेणार आहे. इथे 12चा गळा आहे, 12.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि मी ब्रॉड घेणार आहे 4 इंच, कारण खूप ब्रॉड गळा लागतोय कस्टमरला. तर मी 12 इंच गळ्यामध्ये सुद्धा 4 इंच गळा ब्रॉड करून घेणार आहे, येस असं. आणि या पद्धतीने गळ्याला मार्किंग करून घेते. तर हा आपला झाला बॅक पार्ट तयार. टक्स 5 इंच आणि उंचीला सुद्धा असा 5 इंच घ्यायचा, इकडे अर्धा आणि इकडे अर्धा. 1 इंच जे आपण टक्ससाठी एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते पहा इथे घ्यायचं, दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच असं. इथे अर्धा इंच वरती जाऊन असं हे तिरकं कट करायचं असतं पहा या पद्धतीने. तर इथे मी बॅक पार्ट तुम्हाला 16.5 उंचीचा 44 साईजचा दाखवलेला आहे. तर मी आता हा जो भाग आहे पहा इथला कटिंग करायचा, तो मी आता कटिंग करणार नाही, कारण तो मला परत कटिंग करायचा आहे, कारण पुढच्या भागावरती आपलं हे सरळ मार्किंग येण्यासाठी मी तर तसाच ठेवणार आहे, परत कटिंग करून काढायचा. शोल्डर उतरत असेल तर तुम्ही गळ्याजवळ इथं काय करा, डाऊन करा. मी स्टिचिंग करता वेळेस शोल्डर जे आहे ते थोडेसे तिरके स्टिच करणार. मी आत्ता तो गळा मी आता तिथं नाही डाऊन केलेलं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता. पहा हा झाला आपला बॅक पार्ट. फ्रंट पार्ट कसा कटिंग करायचा हे मी तुम्हाला दाखवते.
आधी मी पेपर मोठा घेते. फ्रंट पार्टसाठी आपण काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा इथे 1 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. 1 इंच असं मार्किंग करून एक लाईन ओढून घेऊया. मी जे कटिंग सांगते त्यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती सेपरेट काढायची आहे. पहा, यामध्येच ही क्रॉसपट्टी जी आहे ती येत नाही. ही लाईन ओढलेली आहे ना, त्यावरती हा पेपर जो आहे बॅक पार्ट आहे असा ठेवायचा. पहा, इथे या पद्धतीने ठेवून घ्यायचा. हे 1 इंच जे घेतलंय ते सोडून याच्या पुढे आपल्याला हा पेपर जो आहे बॅक पार्ट तो ठेवायचा आहे आणि आहे असा हा ड्रॉ करायचा आहे. मुंड्याचे आकार वगैरे सगळं सेम आपण ड्रॉ करून घेणार आहे. इथे आहे आपलं चेस्टचं मार्किंग, इथे आहे आपलं गळ्याची रुंदी. आता इथे पहा, जर पुढचा गळा तुमचा 6 इंच असता तर तुम्ही काय करायचं आहे पहा, इथे जे आपण हे 11 इंच घेतलंय, 10.5 इंच घेतलंय, तिथं तुम्ही 11 इंच बरोबर घ्यायचं आहे. जर 6 इंच गळा असता तर छातीचं मार्किंग बरोबर चौथा भाग आहे तो करायचा आहे. परंतु माझा इथं गळा पुढचा जो आहे तो 7 इंच आहे, म्हणून मी काय करणार आहे, आहे असं म्हणजे छातीचा चौथा भाग किती आहे, 11 इंच आहे, यामधून सुद्धा मी अर्धा इंच मायनस करून 10.5 इंच इथं घेणार आहे. का तर डीप नेक आहे पुढं सुद्धा. जर 6 इंच असता तर मी 11 इंचच आहे असं घेतलं असतं. हे पॉईंट मात्र लक्षात घ्या. 7 इंच गळा आहे म्हणून मी इथून मायनस केलेला आहे फ्रंट पार्टमधून सुद्धा. अर्धा इंच इथं घ्यायचं असं आणि हा जो मुंडा आहे तो पहा असा ड्रॉ करायचा. तर मी जो आता हा पॉईंट सांगितलेला आहे चेस्टचा तो लक्षात घ्या आणि त्यानुसारच मार्किंग करा. पहा, 7 इंच गळा आहे, 7.5 वरती मी मार्किंग केलेलं आहे आणि इथे मी 2.75 इंच घेतला आहे रुंदीला. तर आपण ते मार्किंग करून घेऊया.
आणि गळ्याला आकार देऊया. इथे मी असा गळ्याला आकार दिला. तर क्रॉसपट्टी मी इथं तयार करणार आहे फक्त 2.25 इंचाची. तर 4 टक्स ब्लाऊजमध्ये तुम्ही काय करायचं आहे, क्रॉसपट्टी जी आहे ती नेहमी छोटीच ठेवायची आहे. पहा, हे मी आता मार्किंग करून घेते आणि क्रॉसपट्टीला आकार दिला जसं आपण नेहमी करतो 0.75 इंच, त्या पद्धतीनेच मी इथं 0.75 इंच घेतलंय पहा. आणि हा जो आकार आहे तो असा बाहेर आणायचा, जे आपण 1 इंच घेतलंय इथपर्यंत असा आणायचा आहे. टक्स पॉइंट पहा, 11 इंच आपली छातीचा चौथा भाग होतो, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 12 इंचावरती मी हा टक्स पॉइंट काढलेला आहे. आणि लाईन ओढून घेऊया सरळ सरळ. गळ्याजवळ इथं 0.25 इंच वाढवायचं आणि हे जोडून घ्यायचं आहे. पहा आधी इथे या पद्धतीने हे जोडून घ्यायचं. छातीचा आता आपल्याला इथे 10वा भाग टाकायचा आहे. 44 आहे तर इथं पॉईंट द्यायचा. 44 मध्ये पॉईंट दिला की पहा 4.4 होतो. तर तो कुठून द्यायचा, ही जी रेष आहे आपली इथून आपण बॅक पार्टचं मार्किंग केलं होतं म्हणून इथून द्यायचं. किती झालं, 4.5 इंच. इथे सुद्धा तसंच करायचं, 4.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग केल्यानंतर टक्स आपला हा मेन टक्स जो आहे तो निघाला. इथून खाली 0.75 इंच घ्यायचं. पहा हा टक्स पॉईंट आपण घेतलेला आहे, इथून खाली 0.75 इंच घ्यायचं आणि एक लाईन ओढायची. हा झाला आपला मेन टक्स तयार. बाकीचे टक्स कसे तयार करायचे, इथून 2 इंच आणि इथून सुद्धा 2 इंच, म्हणजे टक्समधला गॅप किती घ्यायचा आहे आपल्याला, 2 इंच. इथला टक्स कसा काढायचा, इथून पहा 2.5 इंच असं तिरकं घ्यायचं, थोडंसं तिरकं घ्यायचं जसं आपण प्रिन्सेसमध्ये आकार द्यायला करतो. आणि पहा हा जो आकार आहे तो द्यायचा. तर पहा किती छान एकदम असं परफेक्ट इथं आलेलं आहे. हा टक्स सुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे. आता आपल्याला इथं वाढवलेला आहे आपण, परत आपल्याला इथं टक्स घ्यायचा आहे. तर टक्स किती घ्यायचा आपण, 1.25 इंच. तर इथे 1.25 इंच आणि इथे सुद्धा 1.25 इंच. टोटल किती झाला हा आपला टक्स, 2.5 इंचाचा तयार झालेला आहे. तर आपल्याला किती वाढवायचं आहे, 2.5 इंच आपल्याला वाढवावं लागणार आहे. पहा हे, मग आपण इथं हे 1 इंच एक्स्ट्रा घेतलंय, पहिलाच घेताना 1 इंच एक्स्ट्रा घेतलंय, तर अजून आपल्याला एक्स्ट्रा किती हवं आहे, 1.5 इंच. तर इथे पहा आपल्याला हे 1.5 इंच वाढवायचं आहे. पुढे आपण वाढवलेलं आहे 1 आणि हे 1.5, किती झाले टोटल, 2.5 इंच आपले बरोबर झाले. हा टक्स आपल्याला इथं हा टक्स आपल्याला इथं स्टिच करायचा आहे, म्हणून इथं आपण अर्धा इंच घ्यायचं, इथं अर्धा इंच असं घ्यायचं आणि हे जोडून घ्यायचं. तर तुम्हाला अजून यातलं काही समजत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारायचं आहे. साईज पहा मोठी आहे त्यामुळे थोडंसं दाखवताना मला प्रॉब्लेम येतोय, इथे पेपर वगैरे. तर इथलं तुम्हाला समजलंच असेल, इथे मी 1.5 इंच वाढवलंय, इथं वाढवलेलं आहे अर्धा इंच, फक्त इथे टक्स आपण स्टिच करणार आहे म्हणून इथं 0.25 इंच वाढवायचं आहे आणि इथे 1 इंच आपण वाढवलेला आहे. टोटल टक्स आपण 1.25 इंच आणि 1.25 इंच घेतलेला आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी जी ही आहे ती आपण यामधली वापरणार आहे का नाही, आपण सेपरेट करणार आहे. हा जो वरचा पार्ट आहे तो आपण डायरेक्ट वाढवणार आहे. तर याच्या खाली आपण इथं 1.25 इंच हा पार्ट वाढवून घेणार आहे, इथे 0.75 इंच, फक्त इथे वाढवायचा आहे 1.25 इंच आणि इथे 0.75 0.75 इंच इथे वाढवायचं आहे. आणि इथे सुद्धा मी फक्त 0.75 इंच वाढवणार आहे. पहा लक्षात घ्या, या साईडला 0.75 इंच खाली उंचीमध्ये, इथं 1.25 इंच आणि इथे 0.75, आणि हे आकार जे आहेत ते असे आपले जोडून घ्यायचे. हे पहा या पद्धतीने असं हे जोडायचं. हा टक्स जो आहे तो आपण काय करायचा आहे, असा तिरका घ्यायचा आहे, थोडासा असा तुम्ही तिरका घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने हे आपले जे 4 टक्स ब्लाऊजचे ड्राफ्टिंग आहे ते मी पूर्ण तुम्हाला दाखवलेलं आहे. थोडंसं मी लांबून दाखवते पहा या पद्धतीने. तर हे झालं आपलं 4 टक्स ब्लाऊजचं फ्रंट पार्ट. तर क्रॉस पट्टी कशी काढायची हे मी तुम्हाला सांगते, त्याआधी हे कटिंग करून घेऊया. तर जो गळा आहे पहा इथून असं मी कट करते. 12 इंच गळा असताना या पद्धतीने कटिंग करायचं आहे नेहमी, म्हणजे तुमच्या मुंड्यामध्ये किंवा ब्लाऊजमध्ये तुम्हाला कुठेही काहीही प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. हा पुढचा मुंडा आहे तो आपण आता कट करायचा आहे इथे या पद्धतीने, आणि हे मार्किंग करून घेतलेलं आहे त्यावरतीच बरोबर आपण असं कट करत जाऊया. हा पार्ट जो आहे तो मी सेपरेटच करून घेते पहा. आता हे वाढवलेलं आहे, इथून खालून असं कट करायचं नेहमी, म्हणजे काय होतं हा पार्ट जो आहे पहा तो आपल्याला काय होतो ब्लाऊज पीसवरती वाढवायची गरज नाही आहे, असा हा पार्ट जो आहे तो आपल्याला वाढवायचा आहे. इथे हा एक टक्स आहे, इथे पहा आपण हा जो मेन सेंटरचा टक्स आहे तिथे एक असा नॉच देऊन घेऊ, परत इथे एक असा नॉच द्यायचा आणि इथे एक असा नॉच द्यायचा. तर या पद्धतीने हे फ्रंट पार्ट आपलं 44 साईजचं 16.5 उंचीचं तयार झालं. क्रॉस पट्टी कशी तयार करायची मी हे तुम्हाला सांगते. एक पेपर घेतलेला आहे मी इथे पहा, तुम्हाला आपण किती क्रॉसपट्टी घेतलेली? 2.25 इंच. तर त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं आहे, 2.75 इंच. इथे सुद्धा मी असंच 2.75 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे आणि एक लाईन ओढून घेणार आहे. इथे एक मी अशी लाईन ओढली. कंबर किती घ्यायची आहे? 36 कंबर आहे, तर त्याचा चौथा भाग होतो 9 आणि त्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिन मिक्स करायचं आहे. 10.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मी पहा ही लाईन अशी ओढली आणि इथं क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 0.75 इंच घ्यायचं आहे आणि हा आकार जो आहे तो फक्त असा द्यायचा आहे. असा व्यवस्थित थोडा आकार देऊन घ्या. ही क्रॉसपट्टी जी आहे ती आपण अशी कटिंग करून घेऊया पहा. तर इथं मी तुम्हाला बॅक पार्ट, फ्रंट पार्ट सर्व तुम्हाला कटिंग दाखवलेलं आहे. ह्या झाला वरचा भाग, ही झाली क्रॉसपट्टी आणि हा आहे आपला बॅक पार्ट. तर बाहीचं कटिंग आपल्या चॅनलवरती आहे, त्या पद्धतीनेच तुम्ही कटिंग करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.